दिवाळी हा रोषणाईचा सण. दिवे, पणत्या, आकाशकंदील, लुकलुकणाऱ्या दिव्यांच्या माळा या साऱ्यांच्या प्रकाशात आसमंत उजळून निघतो, तीच खरी दिवाळी. दिवे लागले रे दिवे लागले, तमाच्या तळाशी दिवे लागले, असं कवी शंकर रामाणी यांनी म्हटलंय. तमाच्या अंधाराच्या तळाशी दिवे लागले की दिव्यांचा उत्सव सुरू होतो आणि दिवाळी साजरी करण्याचा आपला उत्साह द्विगुणित होतो. तिमिराकडून तेजाकडे नेणारा हा सण अंधारावर प्रकाशाच्या विजयाचं प्रतीक म्हणून साजरा होतो. वसुबारस ते भाऊबीजपर्यंत दीपोत्सवाला महत्त्व आहे. पावसाळा संपून नवीन पिकं हाती आल्यानंतर दिवाळी येते. धनधान्य समृद्धीच्या अर्थानं दिवाळीला महत्त्व आहे. धनसंपत्तीची देवी लक्ष्मी आणि धनसंपत्तीचा स्वामी कुबेर यांचं पूजन करण्याची प्रथा पूर्वापार सुरू असल्याचे संदर्भ सापडतात. तसंच चौदा वर्षांचा वनवास संपवून प्रभू रामचंद्र सीतेसह अयोध्येला आले ते याच सुमारास. महाभारत काळात श्रीकृष्णाने नरकासुराचा वध केल्यानंतर गोकुळवासियांनी दिवे प्रज्वलित करून आनंद व्यक्त केला अशी कथा सांगितली जाते. दिवाळीनिमित्त देवीच्या रौद्र रूपाची पूजा करण्याचीही प्रथा आहे. भगवान विष्णूंनी वामन रूपात बळीराजाकडून त्रैलोक्य घेतलं, त्यानिमित्त भूलोकवासी दरवर्षी दिवाळी साजरी करतील असं विष्णूंनी सांगितल्याचं मानलं जातं. थोडक्यात काय तर वेगवेगळ्या निमित्तानं अनेकांसाठी दिवाळी हा सण आनंदाचा, उत्साहाचा, नाविन्याचा आहे. सहकुटुंब एकत्र येण्याचा, गोड तिखट चविष्ट खाद्यपदार्थांचा आस्वाद घेण्याचा, शुभेच्छांसह भेटवस्तूंची देवाणघेवाण करण्याचा उत्सव आहे. दिव्यांच्या तेजाने आणि आपल्या माणसांच्या सहवासाने, प्रेमाने न्हावून निघण्याचा सुंदर दिवाळ सण आहे.